नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे अहमदपूरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्ये. या कार्यालयामध्ये सकाळचे 11:30 वाजलेले आहेत, तरी एकही कर्मचारी किंवा अधिकारी या कार्यालयामध्ये उपस्थित नाही. ही परिस्थिती मागच्या सोमवारपासून अनुभवत असल्याचे एका काम असणाऱ्या नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधून सांगितलेले आहे. खरं तर सोमवार आणि शुक्रवार हा नागरिकांच्या भेटीसाठी सर्व अभियंते, उपअभियंते आणि कार्यालयातील कर्मचारी यांनी उपस्थित राहायला पाहिजे, परंतु उपअभियंता यांची खुर्ची रिकामीच आहे. कार्यालयीन अधीक्षक यांच्या कार्यालयाला कुलूप आहे, तर बाकीच्या कर्मचाऱ्यांच्या खुर्च्या या रिकामी पडलेल्या आहेत आणि एकही अभियंता आणि कर्मचारी हजर नसल्याने सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये येणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. त्यांना हे अधिकारी सापडत नसल्याने त्यांना या कार्यालयाचे खेटे मारण्याची वेळ या कार्यालयाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी आणली आहे. याकडे वरिष्ठांनी त्वरित लक्ष देऊन या कार्यालयाची जी वेळ आहे 9:45, त्यावेळेत हे कर्मचारी उपस्थित राहतील. जर राहत नसतील तर का राहत नाहीत याचा जबाब वरिष्ठांनी या कर्मचाऱ्यांना विचारला पाहिजे. त्यातील आणखीन एक मुख्य कारण समोर आलेलं आहे की बहुतांश अधिकारी कर्मचारी हे मुख्यालयी राहत नाहीत, त्यामुळे ते कधीच 9:45 वाजता या कार्यालयात आपल्या खुर्चीत बसलेले नागरिकांना दिसत नाहीत. म्हणजे तब्बल 11:30 वाजलेले आहेत तरीसुद्धा या कार्यालयाचा एकही कर्मचारी कार्यालयात येऊ नये यापेक्षा नागरिकांचे दुर्दैव ते काय. परंतु कोणी याकडे बघायला तयार नाही. नागरिकांच्या होणाऱ्या हाल अपेष्टांचं त्यांना काही देणं घेणं नाही. म्हणजे धनी खुशाल आणि त्या म्हणीप्रमाणे म्हणजे अधिकारी म्हणजे आपापल्या ह्याच्यात मगरमस्त आहेत आणि नागरिकांचे मात्र हाल होत आहेत. याकडे तातडीने लक्ष देऊन हा कारभार नाही सुधारल्यास काही सामाजिक संघटना याविरुद्ध आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी या निमित्ताने बोलून दाखवलेला आहे.